लक्ष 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 लक्ष.
नमस्कार. आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी आपल्या सर्वांचं कौशल वाखारकर स्वागत करतो. निश्चितचपणे दुर्गा शक्ती, दुर्गा सरस्वती आहे, दुर्गा शक्ती आहे, दुर्गा महाकाली आहे आणि आज महिलेचं रूप ही दुर्गा आहे. आणि खऱ्या अर्थाने आज सर्व क्षेत्रात महिला ही कार्यरत आहे. आज महिलेने चंद्रावरही पाऊल ठेवलंय. आज महिलेने सर्वत्र सर्व क्षेत्रात पुरुषालाही लाजवेल अशी कामगिरी खांद्याला खांदा लावून करून दाखवली. आणि निश्चितचपणे अशा या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातून माझ्यासोबत आज सोनलताई दगडे कासलीवाल माझ्यासोबत उपस्थित आहेत. नमस्कार सोनलताई.
नमस्कार.
प्रथमतः आपल्याला या घटस्थापना आणि नवरात्रीच्या कोटी कोटी शुभेच्छा. आणि आजचा रंग जो आपण धारण केलेला आहे, खऱ्या अर्थाने आजचा तो रंग निळा खूप सुंदर आणि खऱ्या अर्थाने दुर्गेचं रूप, शक्तीचं रूप महिलेकडे बघितलं जातं. आणि आपल्या या सनातन हिंदू धर्मामध्ये महिलेला सरस्वती, महिलेला दुर्गा, महिलेला कालीमा, लक्ष्मी या रूपाने बघितलं जातं. तो एकमेव जगातला धर्म म्हणजे सनातन हिंदू धर्म. आणि खऱ्या अर्थाने या घटस्थापनेच्या आपल्याला व आपल्या परिवाराला शुभेच्छा, आपले सर्व प्रेक्षकांनाही शुभेच्छा. प्रथमतः मी आपलं सगळं स्वागत करतो.
खूप खूप धन्यवाद.
सामाजिक क्षेत्रात आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण काम करत आहात. आपण ज्येष्ठ पदाधिकारी आहात. आपले वडीलही आमदार म्हणून त्यांनी पक्षाचं काम केलेलं आहे. सामाजिक क्षेत्रात आपत्कालीन व्यवस्थापन ह्याच्यात मी तुमचं खूपदा बातम्या पाहिलेल्या आहे. तुम्ही नेहमी टाकत असतात काही ना काही. झाड पडलं किंवा कोणत्याही आपत्कालीन स्थितीत आपण उभे राहतात, प्रभागात असेल किंवा विभागात असेल. नेमकं कशा प्रकारे सर्व तुमच्या डोक्यात हे संकल्पना येतात की आपण आपत्कालीन व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे आणि त्या ठिकाणी सर्वांशी तुम्ही एक जुळवून घेता, लगेच संपर्कही असतो तुमचा, संपर्कही तुमचा चांगला आहे, काय सांगाल?
सगळ्यात आधी मी सर्व नाशिककरांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते.
निश्चितच.
शेर पर सवार होकर खुशियों का वरदान लेकर हर घर में विराजी है माँ जगदम्बे माँ.
असा आजचा जो आपला नवरात्रीचा तिसरा दिवस आहे, अत्यंत आनंददायी वातावरण आपण सर्वीकडे बघतो. प्रथमतः मला हे सांगायचं आहे की आपण हा नवरात्रीचा जो उत्सव करतो हा एक धार्मिक पर्व तर आहेच, पण स्त्री शक्तीचा गौरव करणारा हा उत्सव आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आता कौशलजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर, आपत्कालीन परिस्थिती असो किंवा सामान्य परिस्थितीमध्ये काही अशा घटना घडतात ज्यावेळी नागरिकांना खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्ते म्हणा किंवा पक्षाचे पदाधिकारी म्हणा यांची गरज भासते.
निश्चितच.
आणि मला हे काम करताना खरोखर खूप मनापासून आनंद होतो. जर आपल्यामध्ये ते काम करण्याचं कौशल्य आहे तर निश्चितच आपण समाजाचा एक घटक म्हणून आपण ते काम केलं पाहिजे. आणि विशेष करून मला सांगावंसं वाटतं की मला हे बाळकडू माझ्या वडिलांकडनं मिळालं आहे आणि त्या माध्यमातूनच त्यांच्या आशीर्वादानेच मला शांत बसवलं जात नाही. मी कोणतीही परिस्थिती असेल, छोट्यातल्या छोटी घटना घडलेली असेल, एखाद्या ठिकाणी एखादं पशु असेल ते मृत असेल किंवा कुठे झाड पडलं असेल, कुठे पाण्याच्या पाईपलाईनचा विषय असेल, त्यावेळी निश्चितच मला नागरिक फोन करतात आणि मला आनंद होतो की मी ते जे काम आहे ते खूप चांगल्या प्रकारे करू शकते. त्याचा कुठेतरी वाटा हा मला माझ्या वडिलांकडनं मिळालेला आहे आणि त्याचा मी सदुपयोग समाजासाठी करते याचा सुद्धा मला आनंद आहे.
निश्चितच निश्चितच ताई, आपत्कालीन व्यवस्थापन असेल किंवा इतर सामाजिक जीवनामध्ये देखील खूप समस्यांना सामोरं जावं लागतं. राजकीय क्षेत्रात काम करत असताना किंवा सामाजिक क्षेत्रात काम करत असताना महिलांनी काय नियमांचं पालन केलं पाहिजे? आज आपण सगळीकडे काम करतात, राजकीय क्षेत्र किंवा सामाजिक क्षेत्रात महिलांनी आपली मर्यादा ही पार पाडली पाहिजे. ह्याचं तुम्ही एक उत्तम उदाहरण आहात. सर्व लोकांना, नेत्यांना, सामाजिक क्षेत्र असेल, प्रशासकीय क्षेत्र असेल, ह्या दोघांचं सांगड कशा प्रकारे घालता?
खूपच चांगला प्रश्न तुम्ही विचारला आहे, त्याबद्दल प्रथमतः तुमचं मी अभिनंदन करते.
धन्यवाद.
सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो किंवा व्यावसायिक क्षेत्र असो, काम करताना तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, कशासाठी करायचं आहे आणि त्याचा उद्देश काय आहे हे तुम्हाला प्रथमतः माहीत असलं पाहिजे.
निश्चितच.
आणि जसं तुम्ही म्हटलात मर्यादा, मर्यादा ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी असतात, त्या तुम्हाला कशा पद्धतीने पाळायच्या आणि कसं आपलं समाजामध्ये एक व्यक्तिमत्व उभं करायचं हे आपल्या हातात आहे.
समाज, आपण म्हणतो समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती आहेत, विकृत प्रवृत्ती पण आहेत, परंतु आपण ह्या सगळ्यांना सामोरे जात असतो आणि त्यावेळी ते बॅलन्स कसं करायचं हे ज्याला ओळखता आलं आणि ज्याला करता आलं तो चांगलं काम करू शकतो. कुठेही आपण असं म्हणू शकतो की चुकीचं न वागता, चुकीचं कृत्य न करता तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर मला एक सांगावंसं वाटतं की ह्या सगळ्यांची सांगड घालण्याचा प्रश्न जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे, कारण की आपण बघतो की जे प्रशासकीय अधिकारी असतात त्यांना आपल्यापेक्षा निश्चितच प्रत्येक गोष्टीची सखोल माहिती असते. आपण त्यांच्याशी चांगले व्यवहार ठेवले, त्यांच्याशी चांगलं बोललो आणि त्यांना नेमकं काम काय आहे आणि ते काम तुम्ही तो जर प्रश्न सोडवला तर त्याच्यामुळे नागरिकांचा असेल किंवा कोणत्या एखाद्या व्यक्तीचा विषय असेल तो कशा पद्धतीने पार पाडू शकतो आणि त्याच्यामुळे समाज कसा पुढे जाऊ शकतो हे जर आपण त्यांना व्यवस्थितरित्या समजून सांगितलं तर मला असं वाटतं प्रशासकीय अधिकारी सुद्धा निश्चितच आपल्याला मदत करतात. आणि आजपर्यंतचा माझा अनुभव आहे की त्यांनी मी जेव्हा जेव्हा काही कामं सांगितली असतील त्यावेळी त्यांनी ती पूर्ण केलेली आहे. याच्यामध्ये एकच उद्देश असतो की निस्वार्थीपणे काम करणं, असं मला वाटतं.
निश्चितच तुम्ही एक मुद्दा सांगितला त्यात की आपण काय करणार आहोत आणि आपण कशासाठी करणार आहोत आणि काय करायचंय, आपण गोल जो असतो आपला ठरलेला पाहिजे, विजन, ते खऱ्या अर्थाने तुमच्यात आहेच आणि तुम्ही तोही चांगला संदेश दिला की आपण विजनरी काम केलं पाहिजे आणि आपल्याला काय करायचं नेमकं माहिती पाहिजे. निश्चितच पण ही गोष्ट खूप खरी आहे. त्याचबरोबर आपण आता तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. एक सर्व बाजूला जसं आपल्याला आता काही दिवसातच महापालिकेची निवडणूक येणार आहे आणि आपण प्रभागातल्या समस्या निश्चितचपणे तिकडे जाऊन त्या समस्यांना वाचा फोडत असतात आणि समस्यांचं निराकरण करत असतात. महापालिकेच्या काही जबाबदाऱ्या आता येत्या काळात आपल्याकडे येतील. कशा प्रकारे प्रशासकीय कामकाजात आणि उद्योजक म्हणूनही आपण काम करत आहात, यशस्वी उद्योजिका देखील आहात आपण, या दोघांचा सांगड घालून आपण या क्षेत्रात काम कराल, काय सांगाल?
निश्चितच मी व्यावसायिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रामध्ये काम करते. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असेल तर तुमचं टाइम मॅनेजमेंट आणि कधी कोणत्या कामाला किती महत्त्व द्यायचं हे जर तुम्हाला लक्षात आलं तर मला असं वाटतं मोदीजी एवढं काम करता तर आमच्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता निश्चितच हे काम करू शकतो.
निश्चितच
बऱ्याच वेळा असं होतं की काही ठिकाणी थोडीशी दुविधा निर्माण होते की एका वेळी 2 कार्यक्रम असतील, 3 कार्यक्रम असतील, पण मग त्याचं प्राधान्यक्रम तुम्हाला जर ठरवता आलं की खरोखर मी कोणत्या कार्यक्रमामधनं किंवा कोणतं काम केल्याने जास्त योग्य होईल किंवा जास्त लोकांना त्याचा फायदा होईल, ते जर तुम्ही लक्ष ठेवलं तर मला असं वाटतं हे निश्चितच काम जे आहे ते तुम्हाला फलदायी ठरतं. दुसरं महत्वाचं म्हणजे उद्योजिका जरी मी असली तरी हे काम करत असताना त्या एवढ्या वर्षांचा जो अनुभव आहे तो मी ज्या माझ्यासारख्या अनेक भगिनी आहे ज्यांना काम करण्याची खरी गरज आहे. आता जर आपण बघितलं अर्थार्जनाचा हा जो विषय आहे, पूर्वीचं रोटी कपडा मकान इथपर्यंत सीमित राहिलेलं नाही. आता प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की मी माझ्या कुटुंबासाठी अर्थार्जनासाठी मी पण उभं राहिलं पाहिजे. मग त्याच्यासाठी गरजेचं नाही की तिने उद्योग उभारला पाहिजे, त्याच्यासाठी तिने जॉब केला पाहिजे, बाहेरच गेलं पाहिजे. प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये कला आहे, प्रत्येक स्त्रीच्या हाताला चव आहे, हे तिला ओळखता आलं पाहिजे की मी चांगलं यापैकी काय काम करू शकते. आणि जर तिने ते ओळखलं आणि त्याची जर सांगड तिने तिच्या व्यवसायाशी घातली तर मला असं वाटतं ती खूप चांगलं काम तिच्या आयुष्यामध्ये उभं करू शकते. त्यामुळे काय होईल की तिचा आत्मविश्वास तर नक्कीच वाढेल, पण समाजाला आणि देशाला सुद्धा याची मदत होईल.
निश्चितचपणे खूप चांगला संदेश आपण दिला. एक व्यवसाय आणि सामाजिक जीवन त्याचबरोबर या सर्व संसाराचं सांगड घालणं देखील गरजेचं आहे. आता नवरात्र चालू आहे आणि संपूर्ण महिला उत्साहात नवरात्र साजरा करत आहेत, पण मर्यादा काय पाळल्या पाहिजे या नवरात्रातही आणि कशा प्रकारे नवरात्र साजरा केली पाहिजे आणि नवरात्राच्या या माध्यमातून दुर्गा शक्ती म्हणून आपण काय महिलांना संदेश द्याल?
मी आज आपल्या लक्षकट्ट्याच्या माध्यमातून स्त्रियांना निश्चितच हे सांगेल की नवरात्रीचा हा उत्सव आपला गौरव स्त्री शक्तीचा जो आहे तो करण्याचा एक मार्ग आहे किंवा एक पर्व आहे असं बोलले तर वावगं होणार नाही. स्त्रीने शिक्षण असो, व्यवसाय असो, त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्र असो आणि औद्योगिक क्षेत्र असो, ह्या सर्व क्षेत्रामध्ये समोर पुढे येण्याची गरज आहे, आपला आत्मविश्वास वाढवण्याची गरज आहे. आणि याच्यामध्ये मर्यादाचा जो विषय येतो तर मी निश्चितच माझ्या लहान मैत्रिणी असतील, अर्थातच मुली म्हटलं तर चुकीचं होणार नाही, माझ्या बहिणी असतील, माझ्यापेक्षा काही मोठ्या असतील, तर मी एकच सांगेल की आपण गरबा खेळायला नक्की जा, परंतु गरबा खेळत असताना आपण आपल्या बरोबर जो खेळणारा व्यक्ती आहे, मग तो स्त्री असेल किंवा पुरुष असेल, त्यांना आपल्याला त्यांच्या वागण्यावरनं, बोलण्यावरनं आपण हे ओळखलं पाहिजे की तो समोरचा व्यक्ती खरोखर किती योग्य आहे. आणि तुम्ही खेळा, खेळायला कुठेही अडचण नाही, परंतु आपलं स्वतःला सांभाळा आणि मग खेळा, कारण की आपण आहोत तर विश्व आहे, सर्व आहे, एवढंच मी सांगू इच्छिते. आत्मनिर्भर नारी आहोत, आत्मनिर्भर नारी आम्ही, आमच्यासाठी खुले आकाश, पिढ्यान पिढ्या जोडू शृंखला, देऊ जगाला नवा प्रकाश, देऊ जगाला नवा प्रकाश. आपल्यामध्ये ती ताकद आहे करण्याची, करून घेण्याची.
निश्चितच.
तर आज आपण नवरात्रीच्या निमित्ताने हा एक पण करूया की आम्ही आमचं स्वतःचं जे आहे अस्तित्व ते जगासमोर आणू आणि आमच्यामधले जे दडलेले गुण आहेत त्यांना पुढे आणू. एवढंच मी सांगते आणि थांबते. धन्यवाद.
निश्चितचपणे धन्यवाद. खूप सुंदर असा संदेश आपण दिलेला आहे आणि खरंच नारी सन्मान हा होणं गरजेचं आहे. त्यासाठीच आज आपण ताईंना एक छोटंसं आपण शाल भेट करणार आहोत आणि त्यांचा एक छोटासा आपण या ठिकाणी आपल्या लक्ष न्यूजच्या स्टुडिओत सन्मान करणार आहोत. धन्यवाद. आज आपण आलात आणि खूप चांगलं संदेश आणि मार्गदर्शन आपण या नारी शक्तीच्या या पर्वात केलं, त्याबद्दल प्रथमतः पुन्हा एकदा आपल्या पुढील वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा आणि घटस्थापना निमित्त सर्व नारींना आपण जो संदेश दिला त्याबद्दल देखील आभार. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद कौशलजींचे पण. त्यांनी नारी शक्तीला पुढे आणण्यासाठी हा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिलेला आहे. त्यामुळे आम्ही एकमेकांशी संवाद साधण्यासाठी हे इझी माध्यम आहे असं मी म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
निश्चितच.
त्यामुळे तुमच्या सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.